नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आता मार्च महिन्यात सामान्य कास्तकार बांधवांना भावांतर योजना लागू होताना दिसू शकते. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की मार्च महिन्यात सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी भावांतर योजना लागू होण्याचे संकेत मिळत आहेत. मग हे संकेत कुठून मिळत आहेत? खरंच भावांतर योजना ही लागू होऊ शकते का? याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्यासाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आता मार्च महिन्यात आपल्याला भावांतर योजना लागू होताना दिसू शकते. मग मार्च महिन्यात ही भावांतर योजना कोण लागू करू शकते, याचा फायदा आपल्याला कशा पद्धतीनं मिळताना दिसू शकतो, हे जे आपल्या मनातील संपूर्ण प्रश्न येतं तर या प्रश्नांची एक एक करून आता सविस्तर उत्तरे देतो. फक्त एक काम करा, या व्हिडिओसह आपण शेवटपर्यंत जोडलेले राहा. तर बघा कास्तकार बांधवांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की यंदा जो सोयाबीनला मिळालेला हमी भाव होता तो होता 4892 रुपये प्रति क्विंटल आणि कास्तकार बांधवांनी मग हमी भावासाठी रजिस्ट्रेशन सुद्धा केलं. आज महाराष्ट्राची जर तुम्हाला कैफियत सांगायची म्हटलं तर जवळपास 2,53,000 शेतकरी या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून सुद्धा सोयाबीन न विकता माघारी परतले आहेत. मग यांना नाराज कुठंतरी करायचं नाही आणि याच्यासाठी थोडंसं केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामध्ये संवाद चालू आहे. एकतर केंद्र सरकार हे पूर्ण भारतासाठी या ठिकाणी भावांतर योजना जाहीर करताना दिसू शकतंय, अन्यथा आपल्याला जर राज्य सरकारने ज्या कास्तकार बांधवांनी नावनोंदणी केली होती त्यांना जर भावांतर योजना लागू करून या ठिकाणी फायदा देण्यात आला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. पण एवढं खरं की मार्च महिन्यात जर तुम्हाला भावांतर योजनेबद्दल एखादी मोठी घोषणा राज्याच्या अर्थसंकल्पात किंवा या ठिकाणी केंद्र सरकारच्या जो उर्वरित अर्थसंकल्प याच्यामध्ये दिसली तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य हे वाटायला नको असं इथं जाणकारांचं आहे स्पष्ट मत. आता भविष्यात भावांतर योजनेबाबतीत काय काय घडत जाते याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी कृपया पाहत रहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video हा आपणास आवडणारच झाला, त्यामुळे या व्हिडिओला लाईक करून घ्या. जास्तीत जास्त माझ्या कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी कृपया शेअर करा आणि सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला नक्की ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.